सांग, काय म्हणू लागली तू?
तुम्हाला म्हणायला लागले मी, तुम्हाला माहित नाही का तुम्हाला आल्यावर पोळ्या करून देते म्हणून?
नाही, मला माहित नाही यार, खरंच ना.
नाही का ग?
नाही ना.
का म्हणलं?
मायला तू तर लयच मस्त बोलायला लागली आजकाल. हा.
नाही, तुम्हाला फळफळच करते काय मी?
मग येरी काय ते फडफड नाही तर काय, तुम्हाला माहित नाही का आणि असं नाही का? हा.
आता माई बाई.
का आता माय बाई?
आता बाई.
मग चला, आण ना लवकर.
आणायला लागले ना.
हो ना. काय केली भाजी तू आज?
दोडक्याची चटणी.
अरे वा, कोणच्या?
पालखे दोडके.
अरे वा, आणि त्या मिरच्या तळल्या का?
नाही.
काऊन?
मिरच्या नाही तळल्या.
अरे तू रात्री तळायचं म्हणलं, तू तू खायला बसली होती, म्हणलं जाऊ दे बाबा, मग आता तरी तळायच्या ना.
चला.
तर इथंच बसतो आता मी. काय होते, काय होते? हा.
पा, तळायची जरवत आहे का तर मिरच्या?
अरे तळल्या तर मजा येते ना खायची.
मग तळायच्या का?
मग तुला रात्री तर तू लय हे झाली होती, मी तळून देते आणि तळून देते आणि नुसतंच म्हणते काय तू नुसतं मला तळून देते आणि हे करते. हा.
तिखट बनविले तुम्हाला मस्त मी चटणी.
हा. जाऊ दे मग. अरे बापा, लयच गरम आहे, मोडून दे ना वैसू.
बघू मग. बर.
भाकर, पोळी.
हो. आज दुखायला लागली का पाठ?
हो ना.
रोजच दुखायला लागली आहे ना?
नाही ना, ते आता दुसरी कोणी इकून आली.
हम्म.
अरे वा.
हम्म.
अरे वा.
हम्म.
अरे वा,
<laughs>
माझी स्टाईल मस्त आहे तुझी पोळ्या मोडायची.
नरम होती ना मग.
हा.
नरम.
नरम होती काय? नरम आहे, नरम आहे.
पहा बरं मग मिरच्या तळायच्या का तर? हारसुलं बनवली होती आरबूची भाजी.
तर या गाई जेवायला. आता मी जेवायला लागलो मस्त. तिने दोडक्याची भाजी बनवली मस्त फर्स्ट क्लास. ती म्हणायला लागली दोडक्याची भाजी बनवली मी.
तुम्हाला जशी आवडती तशी तर बनवली, हिरव्या मिरची.
या जेवायला. आता मी खातो, पाहतो कशी झाली तर.
हिरव्या मिरचीत बनवली ना तुम्हाला.
हा.
मिरची पावडरच्या भाज्या नाही आवडत ना तुम्हाला?
नाही ना.
मग
वा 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 वा.
तळावं लागते का मिरच्या?
नको राहू दे, काय नको तळू.
तळते आता.
नको राहू दे ना आता. नाही म्हणलं की मग तळायला उलास येतोय तुला. जेव्हा तळा म्हणलं तेव्हा तू म्हणते.
खायला मग तुम्हाला मजा येते ना खायला.
नाही म्हणायला लागलो ना आता.
बर.
तिखट झाली भाजी.
मी नाही म्हणलं, चरचर केली लगे तुम्हाला जशी आवडते.
नाही बरोबर आहे.
तर गाईज, भाजी मस्त झाली एकदम, एकच नंबर.
ते तुम्हाला पाणी.
उद्या यायची तुमची पार्टी का रे शाळेत?
31st.
कशाची शाळेत?
हा.
हा, शाळेत आहे का चौपाटीत?
शाळेत.
कोण म्हणे?
हा.
सर म्हणले काय? कशाची पार्टी?
आता पाहू आता उद्या काय लागलं उद्या.
हा, मग तू किती पैसे द्यायचे?
100 रुपये.
100 रुपये द्यायचे काय? वा वैशू, वयात 100 रुपये दे.
बरं.
पार्टी देतो म्हणाला. ते म्हणाला शाळेत पार्टी. माझी मी शाळेत पार्टी तर पहिली वेळेस ऐकली यार. शाळेत पार्टी कोणी करते का?
हा.
हा,
31st.
31st.
उद्या 31st ठेवा.
हा.
दरवर्षी तर देता ना तुम्ही द्यायला.
हा,
दरवर्षी देता ना तुम्ही द्यायला.
अरे काय बापा, कमाल आहे. मी कधी दिलंय मला ध्यान नसेल का मग?
येत नाही का भया पप्पा?
देता तुम्ही
मग
अरे बापरे, मला एवढी भुलायची बिमारी आहे काय मग?
तुम्हाला दाखवून नाही तुम्ही तर काय देता.
विसरायची?
आणि
हा.
कधी कधी म्हणतात तुझ्या मित्राला पण खाऊ घाल. आळणी आहे का भाजी?
नहीं. अरे, ऐसी छोटी छोटी बातें मुझे याद नहीं रहती. समझी क्या नहीं समझी तू?
अरे बापरे, काय कडक पोळी झाली माई.
अरे, समझी क्या नहीं समझी तू? इसका जवाब नहीं दिया मेरे को.
नहीं समझी.
नहीं समझी? वाह वाह, अच्छी बात है तू.
समझना नहीं चाहती.
अरे वाह वाह वाह, बहुत अच्छी बात है.
खाने दो मुझे आराम से.
वाह.
भाजी ना घ्यायची तुम्हाला? भाजी घ्यायची नाही का?
नाही. नाही.
घ्या ना. भात पाहिजे होता तुम्हाला भाजी सोबत?
हा सर, खाल्ला असता भात, मजा येते याच्यात खायला. नाही येत?
मला नाही आवडत.
हं? हं?
कांदा घेऊन येते बरं मी.
त्याला सांग ना भैयाला.
नको, चाकू लागायचा वाटते काय लेकराला.
कांदा आणायचा सांग, कापायचा नाही.
गावरान टमाटे असले तर मजाच येते पण हा. आंबूस आंबट भाजी होती.
हा, गावरान टमाट्याची आंबट आंबट लागते है ना?
हा, मला आंबट आंबट भाजी लय आवडते. भैयाला बनवली होती आलूची भाजी.
काय? आलूची बनवली होती का त्याला?
गेले भाजीपाला घ्यायला, दारावर आली तर
हा, मग
याच्यावर शेंगा होत्या वाटाण्याच्या.
कशाच्या? हो.
आता दोघायला आवडत नाही, मग आले वापस. सांबार घेतला आणि मिरची घेतली हिरवी आणि आले वर. वाटाणे का खाता का तुम्ही दोघं पण?
मी नाही खात, तो नाही खात का काय?
भैया खातोय आहे भैया, त्याला नाही आवडत.
पहिला आयटम आहे की ते आम्हाला दोघायला नाही आवडत. नाही तर मला जे नाही आवडते त्याला आवडते, त्याला जे नाही आवडते मला आवडते. हा हो काय? तुला काय आवडतंय?
चिकन,
हम्म.
अंडे
हम्म.
असं खाणं आवडतंय मला.
जीव तर चांगला आयटम आहे इकडे. हम्म. मग काल तुला म्हणलं आणून देऊ का, तर काऊन नाही म्हणली मग? हम्म.
काल तुम्ही मला राईस आवडतोय, तुम्हाला माहित ना मंचुरियन राईस,
हा,
तर मंचुरियनच ना दिलं बोल त्याच्यात आहे ना.
मग काऊन नुसत्या भपाऱ्या मारते, मला चिकन आवडते ना अंडे आवडते.
राती मग मंचुरियन खायचं म्हणून मंचुरियन राईस ते बॉल विसरूनच गेला टाकायचं. तुम्ही गेले आणायला तर खावा लागला मग राईस राईस मला. पण राईस मध्ये पण मजा आली मला.
अहो, त्या बनवणाऱ्याची गलती नाही, तो मालक आहे का नाही, ते त्याला म्हणे जास्त त्या मंचुरियनच्या गोट्या नको टाकू म्हणे त्याच्यात, असं म्हणे.
हा हा हा. तर मंचुरियन किती निघले त्याच्यात?
हम्म.
फक्त एक.
त्या येड्यानं सगळं काय टाकलंच नाही वाटतं. तर मालक म्हणे टाक पण कमी टाक, ते यानं लगेच कमी टाकलं.
एकच.
आता दोनदा तीनदा तसंच केलं.
थांब ना, या बा त्याला सांगतो ना मी. हम्म? ओळखीच आहे ना आपल्या. हा आहे ना.
तो काका तुमच्या ओळखीचा आहे ना.
मग आपल्या महाराष्ट्राचेच आहेत ना ते. वाशिम जिल्ह्याचे आहेत ते, वाशिम.
वाशिम.
माझ्या मावशीच्या गावाकडे. कोणाच्या गावाकडे? तर बाय गाईज, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलवर नवे असताना तर. आणि हसत राहा, खेळत राहा, टेन्शन घेऊ नका, कारण जिंदगी डबल येणार नाही, म्हणून खुश राहा.